मुळशी पॅटर्नमध्ये एक डायलॉग होता, तुम्ही आमच्या जमिनी खाल्ल्या, आम्ही तुम्हाला खाणारच.
बरोबर.
तसं बिबट्या पॅटर्न आहे हा, तुम्ही आमची जंगलं खाल्लीत, आम्ही तुम्हाला खाणारच. आपण मानवानी जंगलांवरती जो अटॅक केलाय, जो हल्ला केलाय, झाडांचा विषय आहे बघा, बाकी सगळं ठीक आहे, पण तुम्ही त्यांच्या जंगलमध्ये त्यांच्या घरावर तुम्ही हल्ला केलाय आणि म्हणून ते आता तुमच्या घरावर येऊन हल्ला करतायत. बरोबर आहे. आता आपण काल विधानसभेत बघितलं, आदरणीय वनमंत्र्यांनी सांगितलं की 1 कोटी आम्ही बकऱ्या घेऊ आणि तिथे सोडू जंगलात. <clears throat> Logically विचार केला तर हे पॉसिबल आहे का आणि हे सोल्युशन आहे का? तर नाही. <clears throat> One विभाग असे काही दुर्घटना घडल्यानंतर जे काम करतं तेवढंच फक्त वन विभाग आपल्याला मीडियासमोर आणि प्रॅक्टिकली दिसतं. अदरवाईज वन विभाग काय करतं? आपत्कालीन व्यवस्था जेव्हा निर्माण होते, अवस्था जेव्हा निर्माण होते, तेव्हा SOP काय सांगतं हे कुठे आहे? आज नारायणगावला ही जी घटना घडली आहे, सर्वप्रथम नारायणगावला घडली, आता तर पूर्ण महाराष्ट्रात घडते, परंतु नारायणगावला जेव्हा हे घडलं तेव्हा वन विभाग काय करत होतं, त्यांच्याकडे सोल्युशन काय या गोष्टीचं, याचं उत्तर एकाही अधिकाऱ्यांनी दिलेलं नाही. वनमंत्री काय म्हणले हे सोडून द्या, कारण ते प्रॅक्टिकली पॉसिबलच नाहीये. तुमच्याकडे SOP ready आहे का? तिथे जवळजवळ काल शरद सोनवणेंची मुलाखत मी बघितली, त्यांनी सांगितलं एक 42 हेक्टर जमीन जवळजवळ आहे. तुमचा ऍक्शन प्लॅन त्या अनुषंगाने पाहिजे. रेस्क्यू ऑपरेशन तुम्ही काय केले किंवा तुमचे रेस्क्यू सेंटर तुम्ही तिथं उभे केलेत का? तर नाही केले.
नाही.
हे तुम्ही सोल्युशन शोधलं पाहिजे, ना की तिथं बकऱ्या पाठवणं आणि गाढवं पाठवणं हे सोल्युशन नाही त्याच्यावरच. ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर.